नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत ही एक सुंदर ब्लाऊज डिझाईन शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही डिझाईन मी कशी बनवलेली आहे ती. ही डिझाईन प्रिन्सेस कट बोटनेकवर आहे. आता मला वरती बोटनेक जेवढा पाहिजे मी तेवढा घेतलेला आहे आकार, आणि खाली जो शेप आहे तो असा मंदिरासारखा शेप दिलेला आहे. आणि कॅनव्हासवर कटिंग करून आपल्याला अस्तरवर शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून कपडा आपला इकडे तिकडे हलणार नाही आणि आपला गळा व्यवस्थित येईल. आता एक शिलाई करून घेतलेली आहे मी अस्तर आणि जो आपला मेन ब्लाऊजचा कापड आहे त्याला. आता जो एक्स्ट्रा कापड आहे आतमधला तो आपल्याला अगदी अर्ध्या इंचाच्या अंतराने सगळं कापड कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कटिंग करायची आहे, आपली शिलाई कट नाही झालं पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. व्यवस्थित काटाकाठाने कटिंग करून घ्यायची आहे आणि जोही एक्स्ट्रा कापड आहे तो काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो आपला गळा आहे त्याला व्यवस्थित कट देऊन द्यायचे आहे. कट दिल्याने आपले कॉर्नर्स वगैरे व्यवस्थित निघतील. रोज एक नवीन डिझाईन बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे ब्लाऊज डिझाईन कसे वाटते. तर आता हा कापड आपल्याला आतमध्ये टाकून घ्यायचा आहे, जो आपला अस्तरचा आहे तो, आणि जो मेन कापड आहे तो वर राहील. आता आपले कॉर्नर्स वगैरे आपल्या एखाद्या नोकीला वस्तूने काढून घ्यायचे आहे. आता गळा तयार करून घेतलेला आहे मी आणि वरून एक शिलाई दिलेली आहे. आता जो आपला कापड आहे तो आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे हाताने आणि पूर्ण काठाने शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला टक्स द्यायचे आहे आणि कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. आणि आता माझा ब्लाऊज शिवून रेडी आहे. वर बोटनेक टाकला आहे आणि छान अशी स्टोनची लेस लावलेली आहे मी.
ही स्टोन वर्कची लेस लावल्याने ब्लाऊज खूप सुंदर दिसते.
हाताला अगदी सुंदर विठ्ठलाची प्रिंट दिलेली आहे आणि खाली काठाला सुद्धा लेस यूज केली आहे मी.